साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्टसुद्धा ऐकून घ्या. सुरुवात करते तुझ्यासवे सारे हवे भाग एकोणतीस. त्या दिवशी अचानक मुग्धाचं जाणं यशच्या पोलीस स्टेशनला झालं. ती अशी आलेली पाहून आजूबाजूचे छोटे मोठे हवालदार तिला सलाम ठोकत उठले आणि ती आतमध्ये आली तसं यशनेही तिला आदराने उठून उभा राहत सलाम ठोकला. येस मॅडम, आज इकडे काही काम होतं का? ओहो, कमॉन यश, अरे थोडं माझंच काम होतं. आत्ता सध्या एक मुलगी गायब झाली आहे तुमच्या एरियामधून. मला सांग, यामध्ये काही धागा दोरा हाती लागलाय? मला जरा तिची फाईल हवी होती पाहायला. ती खुर्चीवर बसत म्हणाली. नाही, ॲक्च्युली तपास चालू आहे मुग्धा. एक मिनिट हा तावडे, ही दिशा केसची फाईल आणा. पण तू का यात एवढं लक्ष घालत आहेस? यश म्हणाला. आहे काही कारण? मग मला सांगायचं नाही का? तो म्हणत होता. एवढ्यात काही लोकांना घेऊन एक दोन हवालदार त्या लोकांना मारतच आत घेऊन आले. कोण आहेत हे लोक मोहिते? यशने विचारलं. अहो, बारमध्ये पिऊन गोंधळ घालत होते, मग आलो घेऊन आत टाकायला, एक हवालदार सांगत होता. बर बर, त्यांना मी नंतर बघतो, सध्या द्या ठेवून यांना लॉकअपमध्ये. हां, तू काय घेणार मुग्धा, चहा वगैरे काही? तो तिला विचारत होता आणि ती मात्र त्या लोकांतील एकाला एकटक पाहत होती. तिची नजर त्या समोरच्या एका माणसावर पडली होती जो तिला ओळखीचा वाटत होता. ती त्याचा चेहरा क्षणभर न्याहाळू लागली आणि तिला डोक्यावर जरा जोर देताच आठवलं, तो चेहरा खरंच तिच्या ओळखीचा होता. ती उठली आणि त्या व्यक्तीजवळ आली, ते बाजूला उभ्या हवालदाराच्या हातातलं दांडकं घेऊनच. एक मिनिट, तू इकडे ये. तिने त्याला आवाज दिला. तसा तो घाबरतच तिच्या समोर येऊन उभा राहिला. खाली तोंड लपवायचा प्रयत्न करणाऱ्या त्याची हनुवटी तिने हातातल्या दांडक्यानेच वर उचलली आणि तिने त्याला निहाळलं. हो, तो तोच होता. यश, मला यांच्याशी थोडं पर्सनली बोलायचंय. May I have special room for a while? अगं पण का? म्हणजे मुग्धा, तू यांना ओळखते आहेस का? पण मी काय केलंय मॅडम? तेच लोक मला मारत होते म्हणून मी प्रतिकार करत होतो एवढंच हो. तावडे, याला एकट्याला बाहेर राहू द्या, बाकीच्यांना आत टाका. मुग्धा, तू इकडे ये एक मिनिट. काय झालं मला सांगशील का नीट? यश तिला बाजूला घेत म्हणाला. काही भूतकाळातले गडलेले मुर्दे बाहेर काढायचेत यश, आज खूप दिवसांनी संधी मिळाली आहे. अगं मला तू काही समजेल अशी बोलशील का? काय झालंय? हा तोच आहे यश. कोण?
तोच ज्याने मला खोटं बाप म्हणून वाढवलं आणि दुबईत विकलं. ती हळूच म्हणाली. काय सांगतेस तू? अरे शुअर, हा तोच आहे. मी याचा चेहरा चांगलाच ओळखते यश. बाप म्हणत होते रे मी याला. संदीप मोरे नाव आहे याचं. विचार वाटल्यास तू त्याला. ती हळूच बोलली. त्याला पाहिल्यापासून तिचे डोळे रागाने लाल झाले होते. ए, तुझं नाव काय म्हणालास? पटकन सांगायचं. यशने लागलीच त्याच्या जवळ जात विचारलं. संदीप मोरे. का? साबळे, याला स्पेशल रूममध्ये घ्या. इन्स्पेक्टर यशने चिडूनच आदेश दिला आणि त्याला लगेचच स्पेशल रूममध्ये हलवलं गेलं. मुग्धा, चल, मीही येतो तुझ्यासोबत. तो मुग्धाला म्हणाला आणि ती होकारार्थी मान हलवत त्या स्पेशल रूममध्ये जायला निघाली. काहीच वेळात तो इसम तिच्यासमोर हजर झाला. तिच्या हाताची मूठ करत ती समोरच्या टेबलवर एकसारखं आपटत होती. ती अस्वस्थ झाली आहे यातून हेच कळत होतं. तुझं नाव काय आहे? बोललो ना मघाशी मी. मॅडम मला सोडा, मी खरंच काही नाही केलंय हो. मी तुला तुझं नाव विचारलं आहे. तुला मराठी कळतं? तुझं नाव सांग. ती त्याच्याकडे न पाहताच मोठ्या आवाजात म्हणाली. माझं नाव मी मी संदीप मोरे. सात ते आठ वर्षापूर्वी एक मुलगी होती तुझ्यासोबत. तिला कुठून पळवलेलं? ती कोणाची मुलगी होती? मला सगळं आत्ताच्या आत्ता खरं खरं सांगायचं. नाही नाही, हे खोटं आहे. मी असं काही बी नाही केलंय. तो सांगायला आडेवेडे घेऊ लागलेला. ओके, मग मी खोटं बोलते? त्या मुलीला तुझ्यासमोर उभं केलं मग तर खरं वाटेल ना तुला? हां, मला तर हेही माहिती आहे की तू तिला कोणाकरवी तरी दुबईत विकलेलं. बोल आता, कोण होती ती आणि अशा किती मुलींना तू विकलं आहेस? तुला कदाचित या गुन्ह्याची तीव्रता माहीत नाहीये हा मिस्टर मोरे. जेलमध्ये सडायला तयार हो हा तू. पण हे सगळं तुम्हाला कसं माहीत? हे कोणाला बी माहीत नाहीये. विचारलंय त्या प्रश्नाचं उत्तर दे. ती कोण होती? खरं तर वाईट वाटते तुझ्याशी अरे तुरे बोलताना, पण तुझी लायकीच नाहीये. लाज नाही वाटत तुम्हाला जिच्या उदरातून जन्म घेता तिच्याशीच असं वागायला? तिचं आयुष्य असं बेचिराख करायचा अधिकार कोणी दिला तुम्हाला? मुग्धाच्या डोळ्यात आता भयंकर राग होता. हो ना, मग त्याला कोणी दिला होता अधिकार? माझ्या बहिणीची अब्रू लुटणाऱ्या माणसांना पाठीशी घालायचा, त्यांना निर्दोष सोडवायचा कोणी दिलेला अधिकार? त्या राघवेंद्र देसाईला सत्तेचा आणि मिळालेल्या खुर्चीचा गैरवापर करून आपल्या मुलाला केलेल्या कृत्याची शिक्षा द्यायची सोडून आपल्या मुलाचं नाव येतंय म्हणताना त्याला पाठीशी घालायचा कोणी दिला? संदीप मोरे बोलत होता ते सगळं शॉकिंग होतं. एक मिनिट, कोण आहे हा राघवेंद्र देसाई? यशमध्येच विचारत म्हणाला.
राघवेंद्र देसाई, तालुका वाई, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट बावधन, तिथले आमदार राघवेंद्र देसाई. पण म्हणून तू त्या निष्पाप मुलीला किडनॅप केलं? यश म्हणाला. एक मिनिट, पण या राघवेंद्र देसाई आणि त्या मुलीचा संबंध काय? मुग्धाने विचारलं. ती मुलगी त्याचीच नात होती, संदीप अखेर बोलला. नवीनच माहिती आता मुग्धासमोर येत होती आणि तिची हृदयस्पंदनं वाढवत होती. यात तिने यशकडे आणि यशनेही तिच्याकडे पाहिलंच. ओ, पण मला एक कळत नाही, जसा तुझ्या बहिणीचा यात काहीही दोष नव्हता तसाच तिचा तरी काय दोष होता? जिला तू पळवलं होतंस, तिच्या आईवडिलांपासून, तिच्या घरापासून तिला दूर केलं होतंस. हा, बोल ना, मुग्धा त्याला विचारत होती. नसेल तिचा कदाचित दोष नसेलही, पण मला त्याचा बदला घ्यायचा होता ना. त्या राघवेंद्र देसाई आणि त्याचा मुलगा मंगेश देसाई, त्यांचा त्यांना मला दाखवून द्यायचं होतं की तीच वेळ आपल्या मुलीवर आली की काळीज कसं आतून तुटतं. संदीप मोरे म्हणाला. हरामखोर, तुझी माझी आणि दुसऱ्याची काय असते रे? तुमच्या काय मालकीची आहे का ती, म्हणून वाटेल तसं वागता बायकांशी? म्हणत तिने त्याच्यावर जो हात उगारला की बस. तिच्या डोळ्यातला तो अंगार पाहून तो जागीच गपगार झाला होता. पण त्यातूनही तिने स्वतःला सावरलं आणि ती थांबली, कारण तो तिचा बाप नसला तरीही बापाच्या वयाचा नक्कीच होता, नाहीतर यावेळी त्याचा एकतरी दात नक्कीच पडला असता. पुढे बोल, ती धीर एकवटून म्हणाली. काय आहे मॅडम, कितीही झालं तरी असंच असतंय. आपलं ते बाळ आणि दुसऱ्याचं ते कार्ट. मी काय करणार होतो? माझ्या बहिणीवर तो प्रसंग ओढावला आणि राघवेंद्र देसाईने सत्तेचा गैरवापर करून त्याचा तो हलकट मुलगा मंगेश आणि त्याच्या त्या थर्ड क्लास दोस्तांना त्या केसमधून बरी केलं. माझ्या बहिणीने त्या सर्वांना त्रासून आत्महत्या केली. माझं कोण ऐकणार होतं? माझ्या काय मोठ्या ओळखी होत्या काय? मग मी ठरवलं की आता त्या मंगेशला होणारी पोरगी पळवायची. देवाने माझं ऐकलं आणि त्याला बी पहिली मुलगीच झाली. मी वाटच बघत होतो. तिला मी एक वर्षाची होऊ दिलं आणि अखेर डाव साधला. त्या दिवशी तिचा पहिलाच बर्थडे होता. तो सांगत होता आणि मुग्धा आणि यश ऐकू लागले. साधारण तेवीस वर्षापूर्वी. आज आमच्याकडे मोठी पार्टी आहे. अहो का काय, मुग्धाचा, आमच्या नातीचा वाढदिवस आहे आज. पार्टी आज सायंकाळी सातला आहे, तर आपणास अगदी आग्रहाचं निमंत्रण. राघवेंद्र देसाई मोठ्या आवाजात एक एक जणाला फोन करून आग्रहाचं निमंत्रण देत होते.
मंगेश देसाई म्हणजे राघवेंद्र यांचा मुलगा आणि त्यांचं पहिलं कन्यारत्न म्हणजे एक वर्षाची मुग्धा. आज तिचाच बर्थडे होता म्हणून घरात आज अतिशय आनंदाचं वातावरण होतं. देसाई कुटुंब संपूर्ण गाव आणि पंचक्रोशीतील प्रसिद्ध अशी व्यक्ती होते. काही महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये राघवेंद्र आमदार झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आज निश्चितच ओसंडून वाहत होता, कारण त्यांची अशी धारणा होती की आपल्या आईनेच पुन्हा आपली नात म्हणून जन्म घेतला आहे. सायंकाळच्या पार्टीची तयारी अगदी जोरदार सुरू होती. संपूर्ण घराला लाइटिंग केलेलं आणि बाहेर अंगणातही लाइटिंग आणि फुलांचं डेकोरेशन एखाद्या लग्न समारंभालाही लाजवेल असंच होतं. सात साडेसातला सगळे गेस्ट आणि ओळखीतली मोठमोठाली माणसं जमायला सुरुवात झाली. लहान गरीब घरच्या लोकांपासून मोठमोठाले लोक हजर होते. आज मुक्त हाताने त्यांनी अख्ख्या गावाला निमंत्रण दिलं होतं आणि आनंद साजरा केला जाणार होता. कार्यक्रमाची वेळ झाली आणि आता फक्त मुग्धाला आणायला अवकाश होता. मंगेशराव, अहो जा, आपल्या मुग्धाला तयार केलं का पहा, सगळे जमले आहेत, राघवेंद्र म्हणाले. होय होय आलोच, म्हणत मंगेशराव आपल्या पत्नीला आवाज देत बंगल्यात गेले. सोनिया, सोनिया, अगं झालं की नाही आवरून आपल्या मुग्धाचं? आबा बाहेर बोलवत आहेत. आवाज देत मंगेश बेडरूमकडे निघाला, पण सोनिया मात्र किचनमधून आली. होय होय झालंच अहो, हा एवढा तीट लावला की झालंच, म्हणत सोनिया बेडरूममध्ये गेली. मंगेश मात्र बाहेरच थांबला. सोनिया आत गेली, पण पाहते तर मुग्धा तिथं दिसत नव्हती. मुग्धा, ए मुग्धा, कुठे आहेस बाळा? चला चला, बर्थडे आहे बच्चाचा, ये बरं लवकर मम्माकडे. ती तिला लाडे लाडे आवाज देत बेडच्या आजूबाजूला पाहू लागली. कदाचित खाली पडली तर नाही ना, किंवा रांगत तर कुठे गेली नाही ना, पण ती काही दिसत नव्हती. पाहते तर गॅलरी ओपन होती आणि तिचा पडदा हलत होता. अरे बापरे, ही गॅलरी कोणी उघडली, म्हणत ती जराशी घाबरून पटकन गॅलरीमध्ये आली. पाहते तर पाठीमागच्या बंगल्याच्या भिंतीच्या कुंपणावरून कोणीतरी लहान मुलीला घेऊन उडी मारल्याचं आणि धावत असल्याचं चित्र दिसलं आणि रडणारा दूर जाणारा आवाज मात्र लहानग्या मुग्धाचा होता हे तिनं ओळखलं. तो ऐकून तिच्या काळजाचे किती तुकडे झाले असावेत ते तिच्या आर्तहाकेने समजलंच असतं. मुग्धा, मुग्धा! सोनियाची मोठी किंचाळी ऐकली तसा मंगेश आत आला. काय झालं सोनिया, मुग्धाला काय झालं, कुठे आहे आपली मुग्धा? अहो आपली मुग्धा, तिला कोणीतरी कोणीतरी काय, आत्ता नीट सांगशील का कुठे आहे ती? कोणीतरी तिला घेऊन गेलं त्या दिशेने, त्याला मी पळताना पाहिलंय.
कोण होता तो? तू पाहिलंस का त्याला? मी नाही पाहिलं, त्याचा चेहरा नाही दिसला मला, ती रडतच सांगत होती. मंगेश वाऱ्याच्या वेगाने खाली आला. आबा, आपल्या मुग्धाला कोणी गायब केलंय? सोडणार नाही मी त्याला, म्हणतच तो गॅलरी त्या दिशेने गेलेल्या व्यक्तीच्या मागे अंदाजेच धावत गेला. सोबतच मंगेशच्या नेहमी आसपास असणारे पाळलेले गुंड त्याच्या मागोमाग गेले. आबांनाही ही बातमी कळताच त्यांचा जीव तर घशाशीच आलेला. त्यांनीही लगेच पोलिसांना फोन लावला आणि आपली इतर सूत्र कामाला लावली. पण मी आता त्यांना ती मुलगी मिळूच द्यायची नाही असं काहीसं ठरवलेलं. भूतकाळात घडलेली एक चूक किती महागात पडू शकते, पण असं काही घडूनही बहुतेक यांना घडलेल्या गोष्टींचा सर्वांनाच विसर पडलेला. यात आठ दहा दिवस गेले असतील, पण मुग्धाचा शोध ते घेतच असावेत. सगळं कुटुंब आतून हललं असावं. मी सगळी माहिती ठेवून होतो, कारण मला तेच तर हवं होतं. अशी कोणती चूक आपल्याकडून घडली असावी आणि ज्याची शिक्षा आपल्याला अशी देवाने केली असावी हे काही राघवेंद्र देसाईंना कळत नसणार. शक्यतो कोणाशीही फटकून न वागणारा हा माणूस खरं तर सर्वांची काळजीने चौकशी करणारा आणि मदत करणारा असाच होता. पण त्यांच्या आमदारकीच्या लष्कराखाली मंगेश मात्र आपली भाकरी भाजून घेतो याची कल्पना त्यांना नव्हती. त्याचे मित्र, त्याची संगतही चांगली नव्हती. आमदार ते होते, पण माज मात्र मंगेशच्या चेहऱ्यावर नेहमीच दिसायचा. स्वतःचं कसलंही कर्तृत्व नसताना एवढं तणकटून राहणं मात्र त्याला जमायचं. आपण चांगलं करतो त्याचं फळ आपल्याला मिळतं आणि वाईट करतो त्याचंही मिळतंच, याची जाणीव राघवेंद्र देसाईंना होती, पण मंगेशला ती नव्हती. आणि म्हणून मी ती लहानगी मुग्धा पळवली. तो म्हणाला तसं पटकन तिच्या डोळ्यातून पाणी पडलं. पटकन ते पुसत केव्हाची पाठ करून त्याला उभी असलेली मुग्धा त्याच्याकडे वळली. बर, पळवलीस तर मग तिला विकलंस का? यशच्या या प्रश्नावर मात्र तो गप्पच राहिला. आता बोल, का विकलंस तिला? ज्या मुलीला बाप म्हणून वाढवलंस नाही म्हटलं तरी तिला थोडंफार शिकवलंसही, अशा मुलीला विकताना तुला काहीच वाटलं नाही? जी तुला घरी आल्यावर प्रेमाने जेवू घालायची तिला विकलंस अरे तू. अरे महिनाभरासाठी एखादं कुत्रं मांजर जरी पाळलं ना तर त्याच्यावर जीव जडतो आपला. आणि ती तर जिती जागती मुलगी होती. काय वय होतं तिचं, फक्त पंधरा वर्ष. तिला विकलंस तू? तिच्या बोलण्यावर तो फक्त मान खाली घालूनच बसलेला. काय मिळालं रे तुला असं वागून? आणि अशा किती मुली विकल्या आहेस? यशनं विचारलं. नाही नाही हो, मी मी काय त्या धंद्यातला माणूस नाही. मी फक्त त्यांचा बदला घ्यायचा म्हणून त्या पोरीला पळवलं, पण बाकी कोणासोबत असं केलं नाहीये. आता अजून तरी खरं बोल, मुग्धा म्हणाली. मी खरंच बोलतोय मॅडम, आई शपथ, तो गळ्याची शपथ घेत बोलला.
चल आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत वाईला बावधनला चालायचं, मुग्धा म्हणाली. कशाला? मी मी नाही येणार तिथं. का बरं? तुला यावं लागेल. तू बोलतो आहेस ते खरं आहे कशावरून? मुग्धा म्हणाली. अहो मी खरंच सांगतोय सर, अहो मी खरंच सांगतोय. तो यशकडे पाहूनही म्हणाला. मला पुरावा हवा, तो मिळाला की मग मी त्यावर विश्वास ठेवणार, कळलं? मुग्धा म्हणाली. अहो ते मला मारून टाकतील. माझी एवढीच इच्छा होती त्यांना केलेल्या चुकीची जाणीव व्हावी, बाकी काहीच नाही. मग झाली त्यांना जाणीव? आणि त्या जाणीवेचं काय काय केलं काय त्या जाणीवेचं? लोणचं घातलं? त्या त्या छोट्या मुग्धाचा काय दोष होता? यश चिडला. मग माझी बहीण शीतली, तिचा काय दोष होता? मंगेश देसाई आणि त्याच्या मित्रांना शिक्षा व्हायला हवी हेच हवंय ना तुला? ठीक आहे, मी मिळवून देईल तुला न्याय, पण त्या बदल्यात तुलाही तुझ्या केलेल्या चुकीची शिक्षा व्हायला हवी, ही माझी इच्छा आहे. मुग्धा बोलून गेली. तुमची इच्छा, पण का? कळेल लवकरच. चल आता माझ्यासोबत, म्हणत ती त्याला घेऊन बाहेर आली. यश, मी या माणसाला घेऊन जाते. माझं काम झालं की त्याला पुन्हा इथेच आणून सोडेन. माझ्यासोबत साबळे आणि आणखी एखादा हवालदार हवाय. मुग्धा ऐक, मीही येतो सोबत, एकटी जाऊ नकोस. बरं ठीक आहे, चल तू हो पुढे, मी आलोच. साबळे आणि तावडे या संदीपला घेऊन चला सोबत आणि गाडी काढा बरं, वाईला निघायचंय. ते दोन्ही हवालदार साईडला बसले आणि काहीच वेळात यशही आला आणि ड्रायव्हिंग सीटवर बसला. ते लगेचच वाई बावधनला जायला निघाले. कार रस्त्यावरून धावत होती आणि ती मात्र पुन्हा भूतकाळात हरवत होती, कारण वाटच तर तिला तिच्या भूतकाळात घेऊन जाणारी होती. इतक्या लवकर तिला तिचं घर मिळेल असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया पुढच्या भागामध्ये मुग्धा भेटणारे तिच्या आई वडिलांना. बघूया कशी होतीये त्यांची भेट. त्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.